नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली पंधरा क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली बावीस क्विंटल, किमान दर चार हजार सहाशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती चाकण अवकाली एकशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली सात क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती राहता अवकाली सहा क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये, किमान दर एक हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये.